राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना होऊन आता 100 वर्ष होत आहेत. मात्र संघ आणि मुस्लिम यांच्यातील संबंधांचं कोडं अजूनही उलगडताना दिसत नाही. संघाचे संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार हे हिंदुस्थानात राहणारी प्रत्येक व्यक्ती ही हिंदू असल्याचं म्हणायचे. दुसरे सरसंघचालक माधव सदाशिवराव गोळवलकर अर्थात गोळवलकर गुरुजींनी मात्र राष्ट्राचे अंतर्गत शत्रू म्हणून मुस्लिमांचा उल्लेख केल्याचं दिसतं. माजी सरसंघचालक बाळासाहेब देवरस यांनी मुस्लिम ही राष्ट्रजीवनात सहभागी होऊ शकतात असं म्हटलं होतं. तर KC Sudarshan यांच्याकडं संघाची धुरा असताना चक्क राष्ट्रीय मुस्लिम मंचाची स्थापना करण्यात आली होती. आता सरसंघचालक mohan bhagwat यांच्या नव्या विधानामुळे संघ आणि मुस्लिम या मुद्द्यावरील चर्चेला पुन्हा सुरुवात झाली. भारत माता की जयचा नारा आणि भगव्या झेंड्याचा सन्मान राखला तर मुस्लिम ही संघाच्या शाखेत सहभागी होऊ शकतात असं भागवत यांनी म्हटलंय. त्यामुळे मागच्या 8 ते 10 दशकातील या दोन्ही घटकातील दरी कमी होणार का याबाबत उत्सुकता निर्माण झाली. संघ आणि मुस्लिम यांच्यातलं नातं कसं राहिलंय, मुस्लिमांबाबत सरसंघचालकांच्या भूमिका काय राहिल्यात यासह विविध मुद्द्यांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक Bol Bindasच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी नागपुरात 1925मध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. समस्त हिंदू बांधवांना एकत्र आणणे आणि हिंदू संस्कृतीचा विचार पुढे नेणे हा यामागचा उद्देश होता. असं असलं तरी हेडगेवार यांचा विचार व्यापक होता. हिंदुस्थानात राहणारी प्रत्येक व्यक्ती ही हिंदू आहे. अमेरिकेत वास्तव्यास असलेले अमेरिकन, जर्मनीत राहणारे जर्मन, तसे हिंदुस्थानातील हिंदू असं ते म्हणत. थोडक्यात आज भागवत जे वेगळ्या शब्दात सांगत आहेत तेच हेडगेवार यांनी सांगितल्याचं त्यांच्या विधानातून दिसून येतं. संघाचे दुसरे सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांची मते मात्र काहीशी भिन्न होती. आपल्या बंच ऑफ थॉट्स या पुस्तकात त्यांनी या संदर्भात मांडणी केली. भारताचा 1200 वर्षाचा इतिहास हा धर्मयुद्धाचा आहे. मुस्लिम या देशात आले तेव्हापासून त्यांचा हेतू फक्त धर्मांतर घडवणे हाच राहिला आहे. ते माशाप्रमाणे केवळ गुणाकारानं वाढले नाहीत, तर त्यांनी स्थानिक लोकांचं धर्मांतर केलं. एक भाग हिंदू धर्मापासून दूर गेला आणि मुस्लिम झाला आणि दुसरा भाग ख्रिश्चन झाला. बाकीचे धर्मांतरित होऊ शकले नाहीत आणि हिंदू राहिले. याकडे गुरुजी लक्ष वेधतात. त्याच पुस्तकात गोळवलकरांनी मुस्लिम, ख्रिश्चन आणि कम्युनिस्ट हे राष्ट्राचे अंतर्गत शत्रू असल्याचंही म्हटलंय. किंबहुना त्याबाबत नंतर कधी त्यांना विचारलं असता बोललेल्या गोष्टी विशिष्ट परिस्थिती, विशिष्ट संदर्भात बोलल्या जातात, त्या कायमस्वरूपी नसतात असं मत त्यांनी व्यक्त केल्याचे दाखले दिले जातात. अर्थात पुस्तकाच्या सुधारित आवृत्तीतूनही हे टोकाचं मत गाळण्यात आल्याचं बोललं जातं. संघाचे तिसरे सरसंघचालक बाळासाहेब देवरस यांच्या काळातही मुस्लिमांवर बरीच चर्चा रंगल्याचा इतिहास आहे.
1977मध्ये मुस्लिम आणि संघाच्या प्रश्नावर बराच वितंडवाद झाला. प्रतिनिधी सभेच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत एक पत्रकार परिषद झाली होती. त्यामध्ये बाळासाहेब देवरस यांना संघात मुस्लिमांना प्रवेश दिला जाणार आहे का असा प्रश्न करण्यात आला होता. उपासना पद्धती वेगळी असतानाही मुस्लिमसुद्धा राष्ट्रजीवनामध्ये समरस होऊ शकतात हे आम्ही तत्वतः मान्य केले, त्यांनी व्हावे असं उत्तर तेव्हा देवरस यांनी दिलं होतं. पण देवरस यांच्या विधानावर महाराष्ट्रातील संघ प्रमुख के.बी. लिमये यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यावेळी सरसंघचालकांना वेगळा संघ स्थापित करण्याचे सल्लेही देण्यात आले होते. आपल्या आसनावर एकेकाळी डॉक्टर हेडगेवार बसायचे, कृपा करून त्याच संघाला चालवा आणि त्यालाच पुढे नेण्याकरता मार्ग तयार करा, संघाला बदलण्याचा प्रयत्न करू नका, तुम्हाला तसे वाटत असेल तर तुमच्यासाठी एक नवीन संघ तयार करा. हिंदूंना एकजूट ठेवण्याचे डॉक्टरजींचे कार्य आमच्यावर सोडून द्या. या संघाला बदललं तर मी संघाशी नाते ठेवू शकणार नाही असं त्यांनी सुनावलं होतं. पण त्यानंतरही देवरस यांनी आपले विचार बदलले नव्हते. त्यानंतर सरसंघचालक के.सी. सुदर्शन यांच्या नेतृत्वाखाली 2002मध्ये मुस्लिम राष्ट्रीय मंचाची सुरुवात करण्यात आली. तथापि राष्ट्रीय स्वयंसेवक संघापासून या मंचला काहीसे दूरच ठेवण्यात आलं. या मंचाच्या माध्यमातून मुस्लिमांचं संघटन करण्याचं आणि RSSशी मुस्लिमांना जोडण्याचे प्रयत्न होताना दिसत आहेत. मुस्लिम राष्ट्रीय मंचाच्या देशभर शाखा सुरू करण्याच्या दृष्टीनेही मागच्या काही वर्षापासून हालचाली करण्यात येतात. शारीरिक व्यायाम आणि बौद्धिक असं या शाखांचं स्वरूप असल्याचं सांगण्यात येतं. या अभियानास काही प्रमाणात यश लाभलं असलं तरी अजूनही फार मोठं व्यापक रूप आलेलं दिसत नसल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आजही संघाबद्दल मुस्लिमांच्या मनात काहीशी अडी दिसते, त्यामुळे एक मोठा समूह संघाशी कनेक्ट होताना दिसत नाही. या पार्श्वभूमीवर mohan bhagwat यांनी पुन्हा या विषयावरील चर्चेला सुरुवात केल्याचं दिसतं. गाझियाबाद येथील एका कार्यक्रमात बोलतानाही सरसंघचालक mohan bhagwat यांनी मुस्लिमांसंदर्भात वक्तव्य केलं होतं. एखादा हिंदू म्हणत असेल की मुस्लिमांनी देशात राहू नये तर तो हिंदू नाहीच. गाय एक पवित्र जनावर आहे, पण गायीचं नाव घेऊन जे लोक इतरांना मारतात ते हिंदुत्वाच्या विरोधात आहेत. अशा प्रकरणामध्ये कायद्याने आपले काम करायला हवे. एवढंच नव्हे तर कुठल्याही धर्माचा असला तरी प्रत्येक भारतीयाचा DNA एकच आहे असं भागवत म्हणाले होते. मुस्लिमांशिवाय हिंदुत्व अपुरं आहे. हिंदुस्थानात राहणारी प्रत्येक व्यक्ती हिंदुस्थानी आहे. कोणाला हिंदुस्थान या शब्दावर आक्षेप असेल तर त्यांनी भारतीय म्हणावं, यात काहीच हरकत नाही असंही त्यांनी म्हटल्याचं सांगितलं जातं. आता तर भागवत यांनी दोन पावलं पुढं जाऊन भारत माता की जय म्हणा, भगव्या ध्वजाचा सन्मान राखा आणि RSSमध्ये सहभागी व्हा अशा अटी टाकल्यात.
भारतातील सर्व धर्मपंथ आणि जातींमधल्या लोकांचं प्रत्येक शाखेत स्वागत असल्याचंही त्यांनी नमूद केलंय. असं असलं तरी mohan bhagwat यांच्या या भूमिकेला काही मंडळींचा विरोध असल्याचंही दिसतं. हे बघता संघ आणि मुस्लिम यांच्यातील संबंधांचे हे नातं मागच्यासारखंच फक्त चर्चेत राहणार की थोडंफार पुढे जाणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरू शकतं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.